पायातली चप्पल पायात ठेवायची असते, विरोधकाला मोठं करायचं नसतं. विरोधक असा, विरोधक तसा हे जर पाहुण्या रावळ्याला सांगत असाल तर पाहुण्या रावळ्याला तुमचा विरोधक माहीत नाही. दीड दमडीचा आहे ते, त्याला इज्जत नाही त्याच्या वस्तीवर, त्याच्या गावात किरकोळ आहे ते, पण ते तर वाटच पाहतं तुम्ही कधी त्याचं नाव घेता ते. कधी कधी पात्रता नसलेली माणसं जेव्हा आपल्यावरती टीका करतात तेव्हा माणसानं उद्विग्न व्हायचं नसतं, आपल्या मनाला खाऊन घ्यायचं नसतं. लायकी नसलेली माणसं तोंडावर बोलत नाहीत, मागं बोलतात, मागं नावं ठेवतात, मागं त्रास देतात, मागं शिव्या घालतील, पण ध्यानात ठेवायचंय, अरे त्याची पात्रता नाही. तुकोबारायांचा अभंग आहे, महाराज म्हणतात, ढेकणासी बाज घर उतार चढ केवडे. ढेकणाला पलंगच किल्ल्यासारखा वाटतो, म्हणून तो काय खरा किल्ला आहे? अरे किल्ला कुठं, तो पलंग कुठं? ढेकणाला असं वाटतं मी 100-500 डोंगर पालती घातली. अरे शंभड्या, तुला गावातही कोण विचारत नाही, चौकात उभा राहिला तर तुला कोण विचारत नाही. मोठ्याची निंदा करतो. मोठ्याची निंदा करताना हजार वेळेला विचार करावा.